काल परवा अक्षरांचा संघ महेश्वर लव्हेकर यांच्या पुस्तकातलं एक टिपण मी वाचून दाखवलं. आज याच पुस्तकातलं शेवटच्या टिपणाकडे माझं लक्ष गेलं आहे. ही दोन टिपणं आहेत. याचा मराठी अनुवाद होर्हे लुईस बोर्हेस यांच्या सिलेक्टेड नॉन फिक्शन या पुस्तकातल्या एस्थर ॲलन यांनी केलेल्या इंग्रजी अनुवादावरून इंग्रजी अनुवादावरून लव्हेकरांनी हे अनुवाद केलेले आहेत. युगवाणीच्या काफ्का विशेषांक दोन हजार चोवीसमध्ये ही दोन्ही टिपणं आलेली आहेत, पण शक्यता आहे की सगळ्यांनी युगवाणी वाचलेला नसेल. सगळे अक्षरांचा संघ हे पुस्तक घेऊन वाचतीलच असं नाही. आणि आपल्याला तर काहीतरी सांगायचंच असतं. आपल्याला आपल्याला जे आडवं आलं, जे आवडलं ते शेअर करणे हा एक आनंद असतो. त्या आनंदाचा भाग म्हणून ही दोन छोटी टिपणं वाचतो. काफ्का आणि त्याचे पूर्वसुरी. मागे कधीतरी काफ्काच्या पूर्वसुरींविषयी लिखाण करण्याचे मी ठरवले होते. सुरुवातीला मला वाटलं होतं की फिनिक्सची आपण जशी अतिभारदस्त शब्दात स्तुती करतो त्याप्रमाणेच काफ्काही अद्वितीय होता. मात्र त्याच्या साहित्यासोबत थोडा वेळ घालवल्यावर विभिन्न कालखंडातील खूपशा साहित्यात उमटलेला त्याचा आवाज आणि त्याच्या खुणा मला जाणवू लागल्या. त्यापैकी काहींची मी इथे कालक्रमानुसार नोंद करत आहे. पहिले उदाहरण आहे झेनोच्या गतिविषयक विरोधाभासाचे. एरिस्टॉटल म्हणतो, बिंदू अ वर असलेल्या एका गतिशील वस्तूला बिंदू ब पर्यंत पोहोचणे शक्य होणार नाही, कारण तिला सुरुवातीला या दोन बिंदूंमधले अर्धे अंतर कापावे लागेल. तत्पूर्वी त्या अर्ध्याचे अर्धे, त्याआधी त्याचे अर्धे आणि असे करता करता अनंततेपर्यंत जावे लागेल. या समस्येचे नेमके स्वरूप द कॅसलमधील समस्येसारखे आहे.
आणि गतिशील वस्तू, बाण आणि ॲकिलिस ही साहित्यातील पहिली पात्र आहेत ज्यांना काफ्काएस्क पात्र असे म्हणता येईल. दुसरे उदाहरण माझ्यासमोर आले तो एक ग्रांथिक योगायोग होता. त्यातील साधर्म्य घाटाचे नसून ध्वनीचे आहे आणि ते मला एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली प्रसिद्ध झालेल्या मार्गोलिस याच्या एका उत्कृष्ट संकलन संकलनात एन्थॉलॉजी रिझोनी डे ला लिटरेचर चिनॉइस मध्ये मिळाले. ही नीतिकथा लिहिली आहे नवव्या शतकातील गद्यलेखक हान यू याने. त्यात मी अधोरेखित केलेला हा गूढ आणि शांतवणारा परिच्छेद. युनिकॉर्न म्हणजे मिथकीय एकशृंगी घोडा हा एक अलौकिक प्राणी असून तो शुभशकुनी आहे हे सर्वसंमत आहे. गीते, पोवाडे, नामांकित व्यक्तींची चरित्रे आणि निर्विवादपणे अस्सल अशा संहितांमध्ये याचा उल्लेख आहे. सर्वसाधारण स्त्रिया आणि मुले यांनाही युनिकॉर्न हा शुभशकुनी आहे हे माहीत आहे, मात्र हा प्राणी पाळीव नाही. त्याचा शोध घेणे सोपे नाही आणि त्याची वर्गवारीही करता येत नाही. तो घोडा, बैल, लांडगा किंवा हरणासारखा नाही. अशा परिस्थितीत युनिकॉर्न आपल्यासमोर आला तरी खात्रीने तोच युनिकॉर्न आहे हे आपल्याला सांगता येणार नाही. आयाळ असलेला एक प्राणी घोडा आणि शिंगे असलेला एक प्राणी बैल हे आपल्याला माहीत आहे. मात्र युनिकॉर्न कशासारखा असतो हे मात्र आपल्याला माहीत नाही. तिसरे उदाहरण मिळाले ते किर्केगार्ड यांच्या लिखाणात आणि ते तसे मिळणार याचा अंदाज बांधणे कठीण नव्हते, कारण काफ्का आणि किर्कगार्ड यांच्यातील बौद्धिक जिव्हाळा सर्वश्रुत आहे. मात्र माझ्या माहितीनुसार जे आजवर ठासून सांगण्यात आलेले नाही ते हे की काफ्काप्रमाणेच किर्कगार्ड याच्या लिखाणातही धार्मिक नीतिकथा तसेच समकालीन आणि मध्यमवर्गीय विषय मोठ्या प्रमाणात येतात.
किर्कगार्ड या शीर्षकाच्या एकोणीसशे अडतीस साली प्रसिद्ध झालेल्या पुस्तकात लॉरी याने अशा दोन कथांचा उल्लेख केला आहे. एक कथा आहे बनावट चलनी नोटा छापणाऱ्या व्यक्तीची, जो कडक देखरेखीखाली बँक ऑफ इंग्लंडच्या चलनी नोटा तपासून पाहत असतो. अगदी याचप्रमाणे ईश्वर जरी त्याला किर्कगार्डविषयी संशय असला तरी त्याच्यावर महत्त्वाची कामगिरी सोपवेल, ते यामुळे कारण की अधम म्हणजे काय हे किर्कगार्डला चांगलेच माहीत आहे हे तो जाणतो. दुसऱ्या कथेचा विषय आहे उत्तर ध्रुवावर जाण्यासाठी काढावयाच्या मोहिमा. डॅनिश धर्मप्रसारकांनी उच्चरवात सांगितले होते की अशा मोहिमांमुळे मध्ये सहभाग घेतल्यामुळे चिरंतन काळापर्यंत आत्मा पवित्र आणि निरोगी राहील. मात्र त्यांना ही कबुली द्यावी लागली की उत्तर ध्रुवावर पोहोचणे कठीण, जवळपास अशक्य होते आणि त्यामुळे सर्वांनीच असे साहस करणे योग्य नव्हते. अखेरीस त्यांनी जाहीर केले की डेन्मार्क ते लंडन अशा बोटीने केलेल्या प्रवासाचे किंवा कुठल्याही एखाद्या साधारण प्रवासाचे, अगदी भाड्याच्या बग्गीने केलेल्या रविवारच्या फेरफटक्याचे महात्म्य देखील उत्तर ध्रुवाच्याच मोहिमेएवढे असेल. चौथे उदाहरण दिसले ते अठराशे शहात्तर साली प्रसिद्ध झालेल्या फिअर्स अँड स्क्रुपल्स या रॉबर्ट ब्राउनिंगच्या कवितेत. एका माणसाचा एक प्रसिद्ध मित्र असतो किंवा त्या माणसाला असा आपला एक मित्र आहे असे वाटत असते. त्याने या मित्राला कधीही पाहिलेले नाही किंवा या मित्राने त्याला कधी मदत केली आहे असेही काही झालेले नाही. मात्र या मित्रामध्ये अनेक सद्गुण, उदात्त भावना आहेत हे त्याला माहीत आहे. या मित्राने त्याला लिहिलेले पत्र तो इतरांना दाखवतो. यापैकी काही जणांना या मित्राच्या मोठेपणाविषयी शंका आहे. हस्ताक्षर तज्ज्ञांनी मात्र हे पत्र बनावट असल्याचे मत दिले आहे. कथेच्या शेवटच्या वाक्यात तो माणूस प्रश्न उपस्थित करतो, हा त्याचा मित्र जर देव असेल तर? मी काढलेल्या टिपणात आणखी दोन कथा आहेत. यापैकी एक कथा आहे लिऑन ब्लॉय याची हिस्टरीज डिसोब्लिजिने जिंटेस D S O B L I G E A N T E S यामधून घेतलेली. या कथेत पृथ्वीगोल, जगाचे नकाशे, रेल्वेची वेळापत्रके, ट्रंका आदींचा साठा करून ठेवणाऱ्या मात्र मरेपर्यंत जन्मगाव सोडून कधीही बाहेर न पडलेल्या व्यक्ती आहेत.
दुसरी कथा आहे लॉर्ड डन्सानी याची. कथेचे शीर्षक आहे Carcassonne. C A R A C A double S O double N E. या कथेत योद्ध्यांची एक फलटण एका अभेद्य किल्ल्यातून निघते, मार्गात असलेल्या रस राज्यांवर विजय मिळवते, राक्षसांचा सामना करते, वाळवंटे पर्वत पार करते, मात्र कार्कासोन्ने या इच्छित स्थळी मात्र ती कधीच पोहोचत नाही. हे ठिकाण त्यांना एक एकदा ओझरते दिसते एवढेच. ही दुसरी कथा पहिल्या कथेच्या अगदी विरुद्ध आहे हे स्पष्टच आहे. पहिल्या कथेतले लोक गाव सोडतच नाही, तर दुसऱ्या कथेतले लोक इच्छित गावी पोहोचत नाहीत. माझी जर गल्लत होत नसेल तर मी वर उल्लेखिलेले साहित्याचे तुकडे आणि काफ्काचे साहित्य यामध्ये साधर्म्य आहे. मात्र हे तुकडे एकमेकांसारखे नाहीत. हा शेवटचा तपशील अधिक महत्त्वाचा आहे. या चारही तुकड्यांमध्ये काफ्काची खास अशी वैशिष्ट्ये कमी अधिक प्रमाणात आहेत. मात्र काफ्काने लिखाण केले नसते तर ही वैशिष्ट्ये आपल्याला जाणवलीच नसती, त्यांचे काही अस्तित्वच राहिले नसते. फिअर्स अँड स्क्रुपल्स या कवितेत काफ्काच्या साहित्याचे भविष्य सूचन आहे. मात्र आपण काफ्काचे साहित्य वाचल्यामुळे या कवितेचे आपले आकलन अधिक सखोल आणि गहिरे होते आणि विस्तारित होते. आपण आता जशी ही कविता वाचतो तसे ब्राउनिंगने या कवितेचे वाचन केले नव्हते. पूर्वसुरी या शब्दाविना समीक्षेचा शब्दसंग्रह पूर्ण होणारच नाही. मात्र या शब्दावर बौद्धिक द्वंद्व किंवा स्पर्धा अशा अर्थाचा मुलामा चढायला नको. वस्तुस्थिती ही आहे की प्रत्येक लेखक आपल्या पूर्वसुरींची निर्मिती करतो. त्याच्या साहित्यामुळे आपले पूर्वी वाचलेल्या आणि भविष्यात वाचावयाच्या साहित्याचे आकलन बदलते. या अंगाने बघितल्यास व्यक्तीची ओळख किंवा बहुलता याने काही फरक पडत नाही. नैराश्याचे गडद सावट असणाऱ्या मिथक कथा किंवा भयप्रद संस्था याविषयी लिखाण करणारा नंतरचा काफ्का याच्यासाठी अगदी सुरुवातीचा बिट्रॅक्टंग मधील लिहिणारा काफ्का हा पूर्वसुरी असणार नाही, तर त्याचे खरे पूर्वसुरी ब्राउनिंग किंवा लॉर्ड डन्सानी हेच असतील.
हे एकोणीसशे एक्कावन्नमध्ये लिहिलेलं टिपण. हे एकच टिपण आज वाचतो, पुढचं काफ्काचा the vulture विषयीचं टिपण आहे ते उद्या वाचू. याला संदर्भ टिपा दिलेल्या आहेत की एखादे दैवी जनावर ओळखता न येणे आणि त्या पवित्र प्राण्याचा लोकांच्या हातून आकस्मिकपणे लाजीरवाणा मृत्यू होणे हा चिनी साहित्यातील एक पारंपरिक विषय आहे. युंगच्या सायकोलॉजी अँड अल्केमी, झुरिच एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये या पुस्तकातील अखेरचे प्रकरण जर आपण पाहिले तर आपल्याला याची दोन उदाहरणे दिसू शकतात या प्रकारची. एकोणावीसशे चार ते एकोणीसशे बारा या काळात लिहिलेल्या कथांचा काफ्काचा पहिला कथासंग्रह संदर्भाला घेतला या टिपणाच्या. हे होर्हे लुईस बोर्हेस यांच्या दोन टिपणामधलं एक टिपण होतं. आता या टिपणांचं किंवा या पुस्तकाचं वैशिष्ट्यच असं आहे की हे ब्लिंकिंग म्हणजे तुमच्यामध्ये एक प्रकारचा स्पार्क, म्हणजे हे ह्या ठिणग्या आहेत, कोणती ठिणगी तुम्हाला पेटवेल हे सांगता येत नाही. आता तुम्ही हे टिपण वाचलं आणि याच्यातून आपल्याला जिज्ञासा निर्माण होते काफ्काच्या पूर्वसुरींविषयी वाचण्याची आणि त्याच्यातलं काफ्काएस्क काय ते शोधण्याची, अशी ही टिपणं आहेत. तर हे पुस्तक आहे अक्षरांचा संघ, महेश्वर लवेकर यांचं. साहजिकच मी म्हणजे वर्णमुद्राने काढलेलं आहे, पण अर्थात मी काढलं आहे म्हणून मी याची शिफारस करतोय अशातला भाग नाही. इतरही अनेक चांगल्या पुस्तकांविषयी मी वेळोवेळी बोललेलोच आहे, आवर्जून वाचाव्या किंवा मला जे आवडलं आहे ते शेअर मी निश्चितच केलेलं आहे. अलीकडे हे पुस्तक मी पुन्हा बारकाईने वाचणं सुरू केलेलं आहे, म्हणून ह्या अशा काही गोष्टी मी तुमच्याशी शेअर करतो आहे.